आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून संघटन बळकटीकरण आणि जनसंपर्क मोहिमेला वेग आला आहे. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार तेजश्रीताई विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज अंबरनाथ शहरात विविध भागात भव्य दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. या दौऱ्यादरम्यान माजी महिला मोर्चा अध्यक्षा सुजाता भोईर यांच्यासोबत तेजश्रीताईंनी बारकुपाडा आणि शिवगंगा नगर भागात भेट देऊन नागरिकांशी थेट संवाद साधलाय. घराघरात जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. रस्ते, पाणीटंचाई, भटके कुत्रे अशा अनेक स्थानिक प्रश्नांवर त्यांनी ठोस उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. नागरिकांशी संवाद साधताना तेजश्रीताईंनी सांगितलं की अंबरनाथचा सर्वांगीण विकास हा आमचा संकल्प आहे. नागरिकांच्या अडचणींचं निराकरण करून आधुनिक आणि सुरक्षित अंबरनाथ घडवणं हे आमचं ध्येय आहे. यानंतर शिवगंगा नगरात रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीदरम्यान तेजश्रीताईंनी स्थानिक रिक्षाचालक, व्यापारी, डॉक्टर आणि नागरिकांशी संवाद साधत भाजपच्या विकास कामांची माहिती दिली. कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त घोषणाबाजी करत तेजश्रीताईचं स्वागत केलं. या दौऱ्यात सर्वत्र महिलांचा आणि युवकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. रस्त्याच्या दुतर्फा उभ्या असलेल्या नागरिकांनी पुष्पवृष्टी करून तेजश्रीताईचं भव्य स्वागत केलं. शेवटी नागरिकांना आवाहन करत तेजश्रीताईंनी सांगितलं की येत्या निवडणुकीत प्रत्येक नागरिकाने आपला मतदानाचा हक्क बजवावा. मतदान हे आपले सामर्थ्य आहे आणि अंबरनाथच्या विकासासाठी प्रत्येक मत मौल्यवान आहे. या दौऱ्यामुळे अंबरनाथच्या राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण झालं असून शहरात भाजपच्या तयारीबाबत चर्चा रंगू लागल्या आहेत. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.